हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
पुन्हा पसरो.
शिक्षण विभागाचे मंत्री दादाजी भुसे यांनी या विभागाचा कारभार हाती घेतल्यानंतर अनेक नवीन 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 योजना या ठिकाणी सुरू केल्या आणि म्हणून आज जिल्हा परिषदेच्या या कोडोली आपल्या आमदार आपल्या मतदारसंघातली शाळा आहे महेश शिंदेंच्या, आणि एकोणीसशे चारला या शाळेची स्थापना आहे. मी भाग्यवान आहे की एवढ्या म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळातल्या शाळेमध्ये येऊन विद्यार्थ्यांशी मी या ठिकाणी बोलतोय आणि संवाद साधतोय, याचा मला अभिमान आहे.
अंधार दुःखाचा जरी सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी.